नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अजिबात कडू न लागणारी कारल्याची भाजी. नाही तासन तास कारले मुरवायची, नाही उकळून घ्यायची, नाही वाफवायची किंवा लिंबाच्या रसातसुद्धा नाही ठेवायची. तेव्हाच कारली चिरायची आणि तेव्हाच बनवायची, तरीसुद्धा कारली अजिबात कडू लागणार नाही. मुलंसुद्धा आवडीने खातील. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढी ही गावरान कारली घेतली आहे, जी आता हिवाळ्यात छोटूशी नाजूक अशी कारली येतात, ही कारली घेतली आहे. एक पाव किलो ते तीनशे ग्रॅम एवढी ही कारली आहे. तर हे पहा, एवढी अशी ही कारली असतात. ही कारली थोडीशी कमी कडवट असतात. या कारल्याची भाजी नाही उकळवायची, नाही वाफवायची, तरीसुद्धा कारली अजिबात कडू लागत नाही. याऐवजी तुम्ही मोठी कारली घेत असाल तर चिरून एक वीस पंचवीस मिनटं मीठ हळदीच्या पाण्यात ठेवू शकता. आता कारली इथे मी सर्व ही धुवून घेतली आहेत, पाणी निथळण्यासाठी ठेवली होती. आता कारली आपण चिरून घेऊयात. तर इथे मी अशी ही गोल काप करून घेते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कारली चिरून घेऊ शकता. तर इथे एवढे पातळ अशी मी हे काप केले, जास्त पातळही नाही किंवा अगदी जाडसरसुद्धा नाही. देठाकडचा पाठीमागचा भाग असा काढून घेतला. त्यानंतर आपल्याला हवे तेवढे असे पातळ जाड कारल्याची काप करून घेऊयात. जास्त जाडही कारली ठेवायची नाही किंवा अगदीच पातळसुद्धा नाही. भाजीत ते गोल काप किंवा चकत्या दिसल्या पाहिजेत इतपत अशी हे काप ठेवायची. तर हे पहा, अगदी जाडही नाही आहेत असे मी हे सर्व कारलीचे चकत्या किंवा गोल काप करून घेतले. त्यानंतर यासाठीचे साहित्य पाहूयात. एक मोठा कांदा बारीक चिरलेल्या, आठ ते नऊ लसण पाकळ्या ठेचलेल्या, एक पाववाटीपेक्षा कमी शेंगदाण्याचा कूट, यासोबतच अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे, पाव चमचा हिंग, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद आणि थोडासा गूळ, त्यानंतर चवीनुसार मीठ. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया तेल. तेल गरम झाल्यावर यात अर्धा चमचा एवढी मोहरी घालूया. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी चांगली फुलल्यानंतर आता यात घालूया एक चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तळतळले की त्यानंतर घालूयात पाव चमचा एवढे हिंग. हिंग ही मस्त अशी ही चरचरीत फोडणी झाली की त्यानंतर लसणाचे काप, लाल लाल सर लसूण होऊ द्यायची. इथे ओबडधोबड आठ ते नऊ लसण पाकळ्या अशा ठेचून घेतल्या आहेत. लसूण मस्त लालसर होत आला की तेव्हा घालूयात कारल्याची काप. कारली आपण आधीच धुवून घेतली होती म्हणून चिरलेली कारली मी धुतली नाही. धुवून पाणी निथळून पुसून मग कारली चिरून घेतली होती आणि ही कारल्याची काप घालून आता मध्यम आचेवर मस्त अशी या फोडणीमध्ये तळून तळून घेऊयात.
याचा रंग बदलेपर्यंत मस्त ही कारली या तेलात भाजून घेऊयात. नेहमीच्या तेलापेक्षा थोडंसं जास्त तेल घालायचं. नेहमीच्या भाजीला आपण जेवढं तेल वापरतो त्यापेक्षा थोडंसं अजून पोहे खाण्याचे दोन चमचे तेल वाढवून घ्यायचं. आणि या तेलात मस्त असे काही दोन तीन मिनटं कारली परतल्यानंतर आता यात चिरलेला कांदा घालूयात. या पद्धतीने कारलं बनवलं तर मुलंसुद्धा आवडीने खातील, अजिबात कारली कडू लागत नाही. या कांद्याची चव अशी नंतर घातल्यावर खूप छान येते. यातच मी हळद घातली आणि अजून एक मध्यम आचेवर मस्त दोन ते तीन मिनटं अजून परतवून परतवून घेऊयात. असा कांदा कारल्यासोबत भाजला जातो तेव्हा याची थोडीशी अंड्याच्या भुर्जीसारखी चव लागते. एकदा करून पहा, दोन ते तीन कारली घेऊन थोडीशी कारल्यात करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि कडूसुद्धा नाही लागत, इतकी मस्त ही कारल्याची भाजी होते. गावरान कारली असतील ही छोटी तर अजूनच खूप छान लागते. मोठी कारली घेत असाल तर मीठ आणि हळदमध्ये अर्धा तास किंवा दहा पंधरा मिनटं ठेवू शकता. त्यानंतर आता मंद आचेवर खोलगट ताट ठेवून यात ग्लासभर पाणी ठेवून दोन ते तीन मिनटाची वाफ देऊन घेतली आणि तीन चार मिनटानंतर आता झाकण काढून घेतलं. अजून पुन्हा एकदा मस्त हे कारले उलटपालट करून घेऊयात. तर कांदाही यात मस्त असा शिजला आहे. हे पहा, इथेच आपली कारली शिजून गेली आहे. हे पहा, या पद्धतीने कारली आता पूर्ण नव्वद टक्के एवढी शिजली आहे. दुसराही काप दाखवते, तर हे पहा, या पद्धतीने मस्त अशी ही कारली शिजून गेली आहेत. आत्ताच वाफीत ही कारली झाली आहेत. हाताने प्रेस करतोय, बोटाने तरीसुद्धा दबल्या जात आहे, म्हणजे मौसूद असा आतपर्यंत कारलं शिजलं आहे. आता यात वरून घालूयात आपण पावडर मसाले. कारले उलटपालट केल्यानंतर यात घालूया एक चमचा एवढे लाल तिखट किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार लाल तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. मिरची पावडर नंतर धनेपूड घालूयात. त्यानंतर कांदा लसूण मसाला किंवा तुम्ही तुमच्या घरचा साठवणीचा मसालाही घालू शकता किंवा आवडेल तो मसाला यात तुम्ही वापरू शकता. पावडर मसाल्यानंतर पुन्हा एक दोन मिनटं मस्त हे मसाले यात मिक्स करून घेऊयात. मसाले चांगले एकजीव करून घ्यायचे. आपण आधीच चवीनुसार मीठ घातलं होतं म्हणून आताही कमी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं मीठ वरून घालू शकता. आणि एकदा मस्त असं हे परतवून परतवून घेऊयात. चांगले मसाले कारल्याला लागले इतपत हे चांगले मिक्स करून घेतले. चांगलं कोट झाल्यानंतर आता यात घालूया गूळ. तर इथे अर्धा चमचा एवढे हे गुळाचे खडे घेतले आहेत. गूळ तुमच्या आवडीप्रमाणे नाही घातला तरीही चालेल, आवडत असेल तर घाला, नसेल आवडत नाही घातला तरीही चालेल. गूळसुद्धा यात चांगला मिक्स करून घेतला. त्यानंतर आता वरून घालूया शेंगदाण्याचा कूट. एक चार पाच चमचा एवढे शेंगदाण्याचा कूट घातला. दाण्यांचा कूट मध्यम ते मोठ्या आचेवर मस्त असा मिक्स करून घेऊयात. अजूनच दाण्याचा कूट मस्त असा खरपूस होऊन जातो आणि मस्त एक ते दोन मिनटं चांगलं परतवून परतवून घेतलं. आता मात्र गॅस मंद आचेवर करूयात आणि एक ते दोन मिनटं ही कारली अशीच होऊ देऊयात.
आता एक दीड मिनिटानंतर गॅस बंद केला. वरून घालूयात भरपूर चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम कारल्याची भाजी सर्व करूयात. करून पहा, अजिबात कारल्याची भाजी कडू लागत नाही. फक्त सुरुवातीला कारली तेलात चांगली तळून तळून घ्या आणि मोठी कारली घेत असाल तर एक दहा पंधरा मिनटं मिठात घालून सर्व पाणी कडक असं पिळून घ्या. मग नंतर कारली धुवून चांगली तेलात तळून घ्या. मग तुम्ही कुठलीही कारली घ्या आणि थोडासा गूळ घातल्यामुळे कारल्याचा थोडासा कडवटपणा कमी होतो, अजूनच छान चव येते. नसेल घातला तर एकदा घालून पहा. माझा मुलगा आणि भाचीसुद्धा ही भाजी आवडीने खातात. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.